करंजीचे आवरण बऱ्याचदा कडक होते किंवा सुरुवातीला ते खुसखुशीत होते पण नंतर मऊ पडते. असे होऊ नये, तसेच अगदी आपल्या शंकरपाळ्या जशा असतात तसं हे आवरण खुसखुशीत तयार करण्यासाठी आज आपण पिठामध्ये एक असं साहित्य मिसळणार आहोत की ज्यामुळे या करंज्यांना छान असा एकसारखा रंग येईल, तसेच चकाकी येईल आणि हे आवरण अगदी असं बिस्किटासारखं किंवा आपल्या शंकरपाळ्यांसारखं खुसखुशीत असं तयार होईल. बघा, मी अगदी सहज हाताने ही तोडली करंजी, त्याचबरोबर याचा सहज असा चुरा होत आहे. या अशा करंज्या कशा तयार करायच्या त्याची सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी या कप मेजरमेंटप्रमाणे एक कप हा बारीक रवा घेतलेला आहे. हा रवा मी मिक्सरला शक्य होईल तितका अगदी बारीक त्याचं शक्य होईल तितकं पीठ असं करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य मिसळायचं आहे की ज्यामुळे आपल्या करंज्या अगदी मस्त खुसखुशीत अशा तयार होतील. यामध्ये मी एक चमचा हे डाळीचं पीठ घालत आहे, म्हणजे बेसन घातलेलं आहे. यामुळे छान खमंगपणा आपल्या वरच्या आवरणाला येतो. तसेच एक चमचा पोहे खाण्याच्या चमच्यानेच एक चमचा मैदा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला हे सगळे कोरडे जिन्नस एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. डाळीचं पीठ घातल्यामुळे खमंगपणा येतो आणि मैदा घातल्यामुळे एक छान या पिठाला बाइंडिंग येतं. आता आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे, तर मोहन पोहे खाण्याच्या चमच्यानेच एक चमचा असं घट्ट तुपाचं मी मोहन घालणार आहे. याऐवजी जर तुम्हाला तेलाचं मोहन आवडत असेल तर ते घातलं तरीही चालेल. हे तूप मी कडकडीत गरम केलं आणि हे कडकडीत मोहन आपल्याला या आपल्या पिठावरती घालून घ्यायचं आहे. आता हे मोहन या पिठाला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. बघा, असं पिठाच्या प्रत्येक कणाला छान असं लागलं पाहिजे. आपण हे रव्याला छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं असल्यामुळे आपलं करंजीचं आवरण अतिशय खुसखुशीत, म्हणजे जसं शंकरपाळी असते तितकं खुसखुशीत हे आपलं वरचं आवरण तयार होतं. आता यामध्ये आपण एक चमचा पिठी साखर घालणार आहोत. हे पिठी साखर हेच एक महत्त्वाचं साहित्य आहे की ज्यामुळे आपल्या करंज्या अतिशय खुसखुशीत तयार होतात. तसेच या करंजीला छान असा एकसारखा रंग येतो. पिठी साखरेमुळे छान चकाकी येते. त्याचबरोबर जेव्हा आपण करंज्या तळतो तेव्हा या साखरेचा पाक कडक तयार होतो आणि करंजी बरेच दिवस खुसखुशीत राहण्यास मदत होते. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला जशी आपण नेहमीची कणिक भिजवतो तसंच आपल्याला हे मऊसूत कणिक भिजवून घ्यायचे आहे. फार घट्ट कणिक भिजवायची नाही, कारण यामध्ये आपण रव्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे ही कणिक थोडा वेळ तिंबल्यानंतर अगदी घट्टसर होऊ शकते. आता आपण ही तासभर तरी बाजूला ठेवून देऊयात. तोवर आपण आता करंजीचं आतलं सारण तयार करून घेऊया. इथे मी दोन टेबलस्पून खसखस घेतलेली आहे. ही खसखस आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत छान अशी परतून घ्यायची आहे.
हलकासा रंग बदलल्यानंतर ही खसखस काढून घेतली. आता इथे मी कप मेजरमेंटप्रमाणे दोन कप हे सुकं खोबरं घेतलेलं आहे. या खोबऱ्याचा पाठीचा काळपट भाग काढून घेतला म्हणजे खोबरं दिसायला छान दिसतं आणि हे असं किसून घेतलेलं आहे. आता या खोबऱ्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत म्हणजे सोनेरीचा रंग येईपर्यंत छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं सारण अगदी महिनाभर जरी राहिलं तरी व्यवस्थित आरामात टिकतं. आता खोबरं मी काढून घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला एक चमचाभर तूप घालायचं आणि यामध्ये पाव कप इतका बारीक रवा घालायचा आहे. बारीक रव्याच्या ऐवजी तुम्ही जर गव्हाचं पीठ जरी खमंग भाजून घातलं तरीही चालेल. आता हा रवासुद्धा आपल्याला खमंग असा साधारण सात ते आठ मिनिटं मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. रव्याचा हलकासा रंग बदलला जाईल इथपर्यंत खमंग भाजून घ्यायचा आहे. रव्याचा हलकासा रंग बदलला गेल्यानंतर मग यामध्ये आपल्याला चारोळे तसेच बदामाचे काप आणि काजूचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. बदाम, काजू किंवा कोणतेही ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर हा रवा पुन्हा मिनिट दोन मिनिट आपल्याला चांगला खमंग भाजून घ्यायचा आहे. म्हणजे काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे हे सुद्धा छान परतून होतील. आता मी इथे रवा आणि खोबरं एकत्रित काढून घेतलेलं आहे आणि खोबरं थोडंसं मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घेतलेलं आहे. म्हणजे हे आपलं एकजीव होईल, रवा आणि खोबरं एकजीव होतं आणि खाताना मध्ये मध्ये रवा लागला जात नाही, एकसारखं आपलं सारण तयार होतं. यामध्ये आता मी कप मेजरमेंटप्रमाणे अर्धा कप पिठी साखर घातली, तसेच पाव चमचा वेलची आणि जायफळाची पावडर घातलेली आहे. मिश्रण आपलं पूर्णतः थंड झालं की मगच आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे, गरम असतानाच घालू नये. एकदा व्यवस्थित ही पिठी साखर आणि हे सगळं रवा खोबऱ्याचं सारण मिसळून घेतलं. आता आपलं इथे सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता इथे पीठही छान मुरलं गेलेलं आहे. हे बघा, अगदी मस्त तयार झालेलं आहे. हे थोडंसं पहिल्यापेक्षा घट्ट तयार होतं, कारण यामध्ये जो आपण रवा घातलेला आहे तो फुगल्यानंतर आपलं पीठ थोडंसं घट्ट तयार होतं. त्यामुळे हे असं आपल्याला एक दोन ते तीन मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. किंवा हे बघा, अगदी मी चांगलं मळून घेतलेलं आहे. किंवा याला तुम्ही खलबत्त्याने ठेचून घेतलं तरीही चालेल. जर तुमच्याकडे असा खलबत्ता असेल तर याच्याने किंवा पाटावरवंट्यावरती थोडं ठेचून घेतलं तरीही चालेल. आणि तसंच करायचं नसेल तर मात्र याचे हे असे अगदी छोटे छोटे तुकडे करायचे आणि हे असे छोटे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवरती थोडं थोडं करून फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे एकसारखं मऊसूत गोळा तुम्हाला तयार मिळेल. आता हे पीठ छान असं व्यवस्थित मळून झाल्यानंतर याच्या आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्या आहेत.
या आजच्या आपल्या करंज्यांना आपण साठा वगैरे लावणार नाही आहे. जर तुम्हाला साठा लावायचा असेल, तशा करायच्या असतील तर तशासुद्धा तुम्ही करू शकता, पण मी इथे साठा न लावताच साधी सोपी करंजी करणार आहे. या अशा मी एकसारख्या सुरीने लाट्या तयार करून घेतल्या आणि सगळ्याच लाट्या या अशा बनवून घेतलेल्या आहेत. या सगळ्या लाट्या कोरड्या पडायला नको म्हणून एका भांड्यामध्ये झाकून आपल्याला अशाच ठेवायच्या आहेत, म्हणजे त्या कोरड्या पडत नाहीत. आणि त्यातलीच एक लाटी घेतलेली आहे. आपण पीठ घट्टसरच मळलेलं असल्यामुळे आपल्याला मैदा किंवा तेल, तूप काहीच इथे असं पुरी लाटण्यासाठी वापरायचं नाहीये. छान पातळ पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढी पातळ लाटायची. ही पहा, इतकी पातळ मी ही पुरी लाटून घेतलेली आहे. आता आपण करंजी बनवून घेऊया. करंजी बनवण्याकरता हे सारण ठेवताना असा हात ठेवायचा, म्हणजे कडेला सारण येत नाही आणि करंजी व्यवस्थित चिकटली जाते. कडेला जर काही सारण आलं तर मात्र करंजी चिकटली व्यवस्थित जात नाही आणि तेलामध्ये जाऊन या करंज्या फुटल्या जातात. आता ह्याचं ही अशी आपण जशी नेहमी करंजी करतो तशी करायची आणि या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहेत. पण बऱ्याचदा ही अशी करंजी पारंपरिक पद्धतीने तयार करताना करंजीचं सारण बरेच वेळा पुढे येतं आणि करंजीचं ही किनार व्यवस्थित चिकटली जात नाही. आता ही व्यवस्थित मी दाबून घेतल्यानंतर कातणीने हे असं कापून घेतले. कापताना सुद्धा अगदी कडेने कापायचं, म्हणजे चिकटलेली टोकं व्यवस्थित राहतात. हे बघा, अगदी मस्त आपली ही पारंपरिक पद्धतीची करंजी तयार झाली आहे. ही करंजी एका ताटात काढून ठेवली आणि यावरती एखादं ओलसर कापड घालून ठेवायचं आहे, म्हणजे ती करंजी कोरडी पडणार नाही. आता मी दुसऱ्या पद्धतीने दाखवणार आहे. ज्यांच्याकडे साचा नसतो अशांसाठी एक खास पद्धत दाखवणार आहे, ज्यामुळे साचा जरी नसेल तरीसुद्धा आपल्या करंज्या अगदी एकसारख्या मापाच्या तयार होतील. मी अशा या चार ते पाच पुऱ्या एकसारख्या लाटून घेतलेल्या आहेत. अगदी पातळ या पा आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे मी आता हा एक डबा घेतलेला आहे, असा स्टीलचा डबा घ्यायचा, त्यावरती आपल्याला एखादं स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडाला असा हा रबर बँड लावायचा. मध्यभागी किंचित असा खोलगट भाग तयार करायचा आणि त्यावर आता ही पुरी ठेवायची. मध्यभागी खोलगट भाग तयार केला असल्यामुळे यामध्ये सारण व्यवस्थित राहतं आणि सारण कडेला येत नाही, त्यामुळे थोडासा खोलगट भाग केला. आता कडांना पाणी लावून घ्यायचं आहे. पाण्याच्या ऐवजी दुधाचं बोट फिरवलं तरीही चालेल, तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे वापरू शकता. आता ही बघा, ही दुसरी कड यावर आणून अशी आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. हे असं दाबणं फार गरजेचं आहे, कारण जर का ह्या कडा आपण व्यवस्थित दाबल्या नाही तर मात्र करंजी तेलामध्ये जाऊन उघडण्याची शक्यता असते. त्यामुळे ही बघा अशी व्यवस्थित मी दाबून घेतली आणि आपली जशी साच्यामध्ये तयार होते तशी ही करंजी तयार झालेली आहे. ही करंजीसुद्धा आपण एका ताटामध्ये काढून ठेवूयात. बघा, अगदी छान आपले करंजा तयार होतात. या पद्धतीने करंजा अगदी भराभर तयार होतात, तसेच साच्यामध्ये जशा एकसारख्या होतात तशाच ह्या अगदी एका मापाच्या तयार होतात. फक्त तुम्हाला इथे एकच महत्त्वाची काळजी घ्यायची आहे की प्रत्येक वेळी याची ही जी टोकं आहेत ती व्यवस्थित अशी कडा दाबून दाबून घ्यायची आहे, म्हणजे आपली करंजी तेलामध्ये जाऊन उघडणार नाही अशा म्हणून कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या. पुन्हा तेलामध्ये सोडताना सुद्धा करंज्यांच्या कडा दाबून घेतल्या म्हणजे त्या अजिबात उघडल्या जात नाहीत. हे बघा, आपली एकसारख्या आकाराच्या सगळ्याच करंज्या ह्या अशा मी तयार करून घेतलेल्या आहेत. बघा, अगदी मस्त एका मापाच्या तयार झाल्या आहेत. इथे मी अगदी मंद आचेवरती तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी कमी गरम असतानाच यामध्ये या अशा करंज्या सोडून घ्यायच्या आहेत. साधारण एक चार ते पाच किंवा जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्या करंज्या सोडायच्या आहेत. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित मेंटेन राहतं आणि अगदी कडकडीत तेलामुळे करंज्यांवर जे बुडबुडे येतात तसे बुडबुडे येत नाहीत. या अशा मस्त अगदी प्लेन आपल्या करंज्या तयार होतात. तसेच जसं आपण शंकरपाळ्या अगदी मंद आचेवरती तळतो तशाच आपल्याला या करंज्यासुद्धा मंद आचेवर तळ तळायच्या आहेत. त्यामुळेच आपलं करंजीचं वरचं आवरण अतिशय बिस्किटासारखं खुसखुशीत असं तयार होतं. बघा, मी थोड्याशा एक दोन मिनिटानंतर या करंज्या एक वेळा पलटून घेतलेल्या आहेत. आपल्याला या अशाच अधूनमधून एक एक दोन दोन मिनिटामध्ये अशा पलटून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान अशा त्या सोनेरीचा रंग येईपर्यंत आपल्याला अशाच अधनमधनं पलटत राहून या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. म्हणजे सगळ्या बाजूने करंजीला एकसारखा रंग येतो. तसेच ही करंजी आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते आणि त्या करंज्या शेवटपर्यंत म्हणजे संपेपर्यंत अजिबात मऊ पडत नाही. अतिशय खुसखुशीत म्हणजे जसं बिस्किट असतं तसंच आपल्या हे करंजीचं वरचं आवरण खुसखुशीत तयार होतं. तसेच आपण यामध्ये साखरसुद्धा घातलेली आहे. साखरेचा पाक तयार होतो, त्यामुळे या करंजीचं वरचं जो रंग असतो तो सुद्धा छान असा सोनेरी असा रंग येतो. त्याचबरोबर हे वरचं आवरण बरेच दिवस खुसखुशीत राहण्यास मदत होते. आता तेल निथळून या करंज्या व्यवस्थित तेलातून काढून घ्यायच्या आणि टिश्यू पेपरवर ठेवून द्यायच्या. आता दुसरी बॅच तळताना आपल्याला तेलाचं टेम्परेचर अगदीच कमी करायचं आणि मग दुसरी बॅच तळायला घ्यायची. इथे माझ्या बघा सगळ्याच आपल्या करंज्या छान तयार झालेल्या आहेत. बरं, करंज्यांना एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे, तसेच असे छोटे छोटे बुडबुडे आलेले नाही आहेत. हे अगदी छान अशी प्लेन आपली करंजी तयार झालेली आहे. आणि ही बघा हाताने सहज तोडली गेली, तसेच याचा अगदी सहज चुरा होत आहे. याचाच अर्थ आपली जसं शंकरपाळी असते तसं इतकं वरचं आवरण खुसखुशीत तयार झालेलं आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर Priyas Kitchenला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉन प्रेस करणं पूर्णपणे निशुल्क आहे. अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.